युट्यूब वरून पाठवलं.
चौकात
कुठं?
नाही नाही, इकडे दोन चौकात चंदूला गोळा भाऊ
उद्याला होय.
कसं काय तिथेच तोंड करायला?
तुमच्या
बर बर.
कुठं येऊ मग?
नमस्कार मित्रांनो, ही आहेत आपल्या धनेगाव डॅमचे साहेब.
मांजर बिंजर आहेत का ती?
उजवा कालवा, डावा कालवा यांच्याकडे कालविते त्यांनी. सांगा साहेब.
चालवितेत नाही तर, चालवीत नाही तर चालवितेत.
कालवितेत कालवितेत कालवितेत. हो सांगा.
कशाला कालवितो आम्ही?
हा, किती आहे पाणी तळ्यात?
80% आहे टक्केवारी.
हा
100 पैकी 80% आहे.
हा, किती येणार आहे आता खाली?
4 ते 5 वाजता गेट सोडण्यात येते.
हा, तुम्हाला काय म्हणायचं याच्यावर? डॅम भरायला
काय नाही, घरी जाऊन झोपा.
घरी जायचं
चांगलं बोलत जावं,
तुम्हाला काय म्हणायचे?
काही नाही.
चांगलं झालं, शेतीसाठी पाणी येईल अशी आशा वाटते.
नाही काही
रेणू, माझ्या उसाला पाणी भेटेल.
हा येऊन हा त्या हात जरा चांगलं धरते थोडं, फोकस कर थोडं. हे नाही नाही काय नाही.
सांगा, काय चालू होतं इतके वेळ?
कसं वाटतं पाणी जर तळ्याला आलं तर कसं वाटतं
हा
लॉलीपॉप खात होते.
तुम्हाला शेतीसाठी?
सांगा. हो काही वकील साहेब आहे ते आमच्या गावचे.
हा माने. हा हा
साहेब, कुठली केस चालू आहे?
उपटवाडी वकील.
अय साहेब
वकील साहेब बालाजीहून आले, कसा आनंद वाटला बालाजीचा?
विमलच्या पुड्या तुटल्या आणि दुकानदाराला दिल्या.
सांगा जरा यामध्ये. हो का, हे आमच्या गावचे होलसेल
कुरकुरे विक्रेते.
व्यापारी,
कुरकुरे विक्रेते.
किराणा दुकान
किराणा दुकान आमच्या गावचं होलसेल.
आणि इमलचे होलसेल म्हणा.
हा नाही नाही, त्यातलं गुटखा बिटका ऐकत नाही त्याने,
तसलं नव्हे बाबा,
कशाला व्हायरल करायचं घरी?
गुटखा बिटका ऐकत नाहीत. हे एवढे सज्जन दुकानदार आहेत गावचे की गुटख्याचा समोर सुद्धा खाऊ देत नाहीत कोणाला दुकानाच्या.
खरेच देश सेवा करणार आहे.
हो का, हे बघा, हे दाखवायला विमल. हो का, हे असे काही समाजकंटक असतात.
लोकांचं वाटोळ करणार आहे.
हां बघा, हे साहेब आहेत बरं, ध्यान राहू द्या.
साहेब, घनमीटर मध्ये लांबी रुंदी सांगा या नळीची.
हो का, हे ट्रॅक्टर मालक, हे ट्रॅक्टर मालक आहे ती, ही महेश.
काय म्हणणं आहे साहेब तुमचं?
आता सध्या तुमचा व्यवसाय कसा आहे
हां हां, सध्या ट्रॅक्टर आता बसून असेल तुमचं.
हो.
आणि हप्ता कसा भरतो?
हा
हा
हप्ता कसा भरताय?
टायर एकूण,
मग हप्त्याचं कसं नियोजन लावले?
तिकडे बोला.
हप्त्यात कसं नियोजन लावले?
ओके, आमचा हप्ता बिप्ता काय नाही.
टायर एकूण
नाही का, नेलाय का ट्रॅक्टर?
हा, नेलाय.
त्याचं
बरं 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 बरं.
ओढून
हे दाखवा की
मग आता हे कारखान्याला लावले का रानावनाने फिरायचे ट्रॅक्टर घेऊन?
नेलंय.
कारखान्याला लावलं की.
ऊस वाटणार फक्त, कारखाना नाही वाढीत.
सुशील, तुमचा काय व्यवसाय आहे?
इनफिटर
पिकअप पिकअप.
हे यांचं पिकअप आहे यांच्या पप्पाचं, आणि आता ह्यांनी बी इन फिल्टर ऑपरेटर होईल म्हणून.
इनफिटरवर आहेत ते.
हां
किती इनफिटर मध्ये
सांग की कुठल्या कारखान्याला
सांगा
किती
बुंडके खाली कर.
सांगा, कुठल्या कारखान्याला आहे? पगार किती आहे तुम्हाला?
मांजरा पगार 20,000 आहे.
पगार 20,000 आहे का?
तुला काय करायचंय?
इनफिटर मध्ये किती ऊस बसतोय सरासरी?
2 टन
5 टन.
5 टन.
फक्त आम्ही ऊसच वाढतो म्हणा, कारखाना वडीत नाव.
हा, ह्यांचं शेतीसाठी, हा शेतीचे तज्ञ, हा
तू बोल. फार्म ट्रॅकचे मालक.
आणि
चाबऱ्या घोड्यावर बोलायचं ना तसलं.
शेतीतले नंबर एकचे हे. हा हा
शेती तज्ञ, हा शेती तज्ञ. हा
हा हा.
सांगा शेतातलं आपल्या काय काय शेतात आपल्या?
ऊसाला किती खत टाकला?
शेतात गांजा, ड्रग्स,
टाक बघ याचा व्हिडिओ आधी टाक.
आणि हीच बदल करा आणि हीच व्हायरल
कपडे साबण एक निर्माण.
हा सांगा सांगा सांगा.
करा. हा,
गांजाचे किती झाड आहेत?
पुन्हा पुन्हा काय काय आणखीन?
मापा.
गांजाला किती साधारण खर्च येतो
किती एकर मध्ये लावला तुम्ही?
किती किती लाखाचं उत्पन्न घेतो गांजामधून?
गांजामधून नाही, ऊसाचं उत्पन्न घेतो आम्ही.
हा, आता आला बघा.
आता
त्या दुकान पोलीस गाडीची ते बघ.
किती उत्पन्न घेतो ऊसाचं?
काय पूर्व सापडलं तरी येईल का?
गुरु
आता तू बोल की क्लिअर.
आता गांजाला किती साधारण किती खर्च येते लावण्यासाठी?
अय पुरूप म्हण.
तेवढाच क्रॉप कर ना त्याचा व्हिडिओ.
हा, लागवडीसाठी किती खर्च येते गांजाला?
झाडच उद्या लगेच घरी.
नीट बोला ना, तिकडे तिकडे आहे.
थांबा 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 थांबा
त्यांनी दोन बंगले बांधलेत लातूरात गांजाच्या पिकावर.
आणि जी लातूराची प्लॉटिंग आहे तुमची, ती त्याच्या गांजावरच आहे का?
थांबा हो, तुम्ही इकडून धरा, इकडे बोलू द्या की मला तिकडे बोलायला ती मला इकडे तोंड व्हायला.
नाही नाही, गांजाची शेती तुमची ती दाखवायची त्यांनी.
बोला हो बोला.
हा,
भागवत आला, भागवत
ए बाबा तिकडे बाया.
भागवत. शाळा शाळा शेळी पालन व्यवसाय.
शेळीत, हा शेळीत बोला. ए शेळी पालन व्यवसाय करणारे ढोकी गावचे इकडे
शेळी पालन व्यवसाय करणारे ढोकी गावचे व्यापारी
तिकडे बघ, तिकडे.
मला युट्यूबला टाकलं बाबा, युट्यूबला असतंय सारखं.
व्यापारी व्यापारी.
व्यापार नाही, शेळी पालन करणारे.
आता ते मुलाखत द्यायची नाही का म्हणाले.
अरे बाबा बसा रे.
मुलाखत द्यायची इकडे ये.
अरे असले कमेंट करता तुम्ही घाण घाण पुन्हा.
नाही नाही, कमेंट ना परत या इकडे.
मुलाखत द्यायची नाही का म्हणाले.
नका रे बाबा, मला नका आहे नका मला नका, मला शाळेचं टाका.
ही आमच्या गावचे तात्या, प्रौढ नागरिक,
युट्यूबला आहे ते मला माहिती आहे.
आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करते तात्या. हो काही हात मोडून घेऊन आले बघा दादी आहे.
आमचे प्रेरणास्थान, हा प्रेरणास्थान तात्यांनी हे करा.
हो काही हां हे आमचे प्रेरणास्थान तात्या.
हम्म.
हो काही बघा फुल बसमध्ये शाळेत जाताना पडले म्हणे. हे परसू हे मोठे उद्योगपती पुण्याला असते ते.
बनवले ती, हा.
हे पाऊस पडायला आहे नंबर एक.
बनवले.
हो का गाडीवर चाललंय का दवाखान्यात? हे वकील साहेब आहेत, ह्यांच्याकडे हायकोर्टातल्या केसेस असतात बघा.
गावात गेलो का नाही?
बारीक सारीक केसेस लढतच नाहीत.
ए गावात गेलो मी.
इकडे होत नाही, मी
नाही पण ते पाणी असं जाईल होतं इकडे
हे आमच्या गावचे होलसेल दुकानदार आहेत विनोद शिंदे.
मांजरा इकडून.
रामदास, पाणी इकडे पडायलं होतं.
हे तुम्हाला दुकानात सामान कमी दिसायला असेल पर्यंत एकरभराचं गोडाऊन आहे.
नाही नाही नाही, इकडे पडायचंच नाही पाणी ते.
हा
मांजर आली का?
अरे
आणि लागेल तसंच पुरवठा
करबलाचं गोडाऊन
हे
करतेत म्हणा.
आहे. ही अख्ख्या 10 गावाला ह्या इथून पुरवठा होतोय आमच्या गावातून.
आता आपण असं चाललो का हो बघ.
कुठं जाईल पाणी एवढं?
पाणी इकडे चाललंय.
मिठाचे होलसेल व्यापारी,
नाही ना माया,
अरे बघ ती, बघ ती, बघ ती.
मिठाचे निरमा पुडा
पाणी कुठं जायला
इकडे खाली चाललंय.
आणि अंगाचे साबण
खाली कोण कडे वाटायला?
इकडे रे, तिकडे नाही चाललंय,
हे होलसेल व्यापारी आहेत.
इकडं इकडे जात नाही,
इकडे चाललंय.
आता तुम्हाला गप्पा ऐकावतो मी कशी आहेत ती.
असं जायला असं
काय मला 200
राऊंड मारीत असेल रे पाणी.
बसल्या बसल्या गप्पा चालू आहेत.
पुन्हा असं जाऊन असं जात असेल.
पाऊस पडायला आहे
कुठं?
माझ्या लगेच पण
आणि गावात थांबल्यामुळं आता जसं gavatlya gappa बघा कशा असतात ती.
उसने नाही ते मागायला
ही निटूर अलीकडेच आहे ना.
मांजरा ह्याच्यावर तेरणावरला आहे तिचा,
हा,
का कावा जाऊन जावळ्या चौकीला जाऊन कावा
ती तेरणावरला आहे, तेरणा नदीवरलच आहे.
केरणावर नाही रे, ती मांजरावरला आहे.
नाही, मांजरा नदी इकडे येतच नाही का वरी?
अरे मांजर आहे रे, तू जाते विचार.
निलंग्याला मांजरा नदी इथे आता तिथे मांजरा नदी इकडे येतच नाही.
कोणची
ही निलंग्याला येते का मांजरा नदी?
ही म्हणतंय निलंग्याला नाही रे बाबा, निट्टूर म्हणायलो मी तुला.
निलंग्याला नाही जात
निट्टूर, निट्टूर रे, निट्टूर.
निटूला जात की. हा आहे की.
निट्टूरच्या पुढे हेळंब गाव आहे का, त्या गावाला
आता कसं झालं माहिती आहे का?
सपट परिवार महाचर्चा चालू आहे. नदीवरनं कुठली नदी कुठं जाते सांगा साहेब, कुठली नदी कुठं जाते?
बालांना दिलाय मोबाईल घेऊन आणायला लगेच दुसऱ्याचे काढून नंबर.
येलमट्टी धरणाला जाते.
अरे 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 साहेब साहेब, अरे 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 ए ए ए ए ए ए.
साहेब, नदीचं पळवून लावायला का माणसं?
ए, दाखव रेकॉर्डिंग आहे का नाही बघा.
हो काही जनक बायात बघा, आमच्या गावचे लाईट पुरवठा अधिकारी.
लय मस्त पडायलाय.
हा
घराच्या बाहेर निघायचं नाही. खात उगं पकोडे खायचे का जाते.
हा, हो का, हो का.
तुला खाई
पावसाचं वातावरण
तुला खाई.
नाही, ते त्यांना वेळ नसतंय. शेळी पण त्यांचे पालन मोठं आहे त्यांच्याकडे.
माग फोन लाव ना तू.
तर आपल्या शेडमध्ये किती शेळ्या आहेत मला सांग.
तू काढायचं मला.
हो का.
असं म्हणजे
ए जनक जनक शूटिंग मारायला ह्याच्यावर केस करणार आहे मी जाते गाव पोलीस
शूटिंग चालू आहे.
<laughs>
सर, आपल्या शेडमध्ये किती शेळ्या आहेत?
काय म्हणून करणार आहे?
साहेब लाईट जाणार आहे का राहणार आहे?
हा?
लाईट जाणार आहे का राहणार आहे?
नाही नाही. हा, शेळीची माहिती सांग.